वृश्चिक राशी तुमच्या वाईटावर आहे. दोन महिला आणि एक पुरुष सावधान राहण्याची गरज आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक कटकारस्थान आणि गुप्त शत्रू कोण आहेत हे लोक? तुमच्या विरोधात दोन महिला आणि एक पुरुष सक्रिय आहेत, याचा अर्थ तुमच्या आयुष्यात कोणीतरी नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहे. हे लोक कोण असू शकतात? व्यक्तिगत आयुष्यातील धोके, परिवारातील व्यक्ती, तुमच्या कुटुंबातील कोणीतरी, जसे की भाऊ, बहीण, आई, वडिलांचे नातेवाईक किंवा अगदी जोडीदार यांच्याशी संबंधित कोणीही असू शकतो. मित्रपरिवार, तुमच्या जवळचे मित्रच तुमच्या यशाने अस्वस्थ होऊन कटकारस्थान करू शकतात. पूर्वीचे नाते, जुने नातेवाईक किंवा भूतकाळातील संबंध असलेली व्यक्ती तुमच्या यशाला ग्रहण लावण्याचा प्रयत्न करत असेल. कार्यक्षेत्र आणि व्यवसायातील धोके, स्पर्धक, ऑफिसमधील सहकारी, वरिष्ठ किंवा व्यावसायिक स्पर्धक तुमच्याविरुद्ध कट रचत असतील. भ्रष्ट व्यवस्थापन, काही लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात. सामाजिक आणि आर्थिक पातळीवरील धोके, ऋण आणि आर्थिक फसवणूक, या तिघांपैकी कोणीही तुमचे पैसे अडकवण्याचा किंवा तुमच्यावर कर्जाचा भार टाकण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रतिष्ठेवर डाग, तुम्हाला सामाजिकदृष्ट्या बदनाम करण्यासाठी प्रयत्न केले जातील. दोन. हे लोक का सक्रिय झाले आहेत? ग्रहस्थितीनुसार धोके, राहू आणि केतूचा प्रभाव. वृश्चिक राशीवर राहूचा प्रभाव असेल तर गुप्त शत्रू वाढतात. वक्री मंगळाचा प्रभाव, जर मंगळ कमकुवत असेल तर तुमच्या शत्रूंना यश मिळू शकते. शनी आणि गुरुचे संक्रमण, दोन हजार पंचवीस मध्ये गुरुच्या स्थितीमुळे काही जुने शत्रू पुन्हा उघड होतील. कसलेही कारण नसताना अडचणी का येत आहेत? तुमच्याकडून कोणतेही चुकीचे कर्म झाले नसेल तरी काही वेळा ग्रहयोगांमुळे लोक तुमच्यावर संशय घेतात. कोणीतरी तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या संधी हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला दडपून ठेवण्यासाठी मानसशास्त्रीय खेळ खेळले जात आहेत. तीन. काय सावधगिरी बाळगावी? वैयक्तिक आयुष्यात तुमच्या खाजगी गोष्टी कोणालाही उघड करू नका. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. जुने वैर किंवा भूतकाळातील नकारात्मक लोकांना पुन्हा संधी देऊ नका. कार्यक्षेत्रात तुमच्या ऑफिसमधील महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करण्याआधी नीट वाचा. कोणताही नवीन व्यवसाय भागीदार निवडण्यापूर्वी त्याचा संपूर्ण इतिहास तपासा. तुमच्यावर लावले जाणारे आरोप खोटे ठरवण्यासाठी पुरावे गोळा करा. आर्थिक बाबतीत मोठ्या व्यवहारांपासून काही काळ दूर राहा. कोणीही पैसे उधार मागितल्यास विचारपूर्वक निर्णय घ्या. कोणताही नवीन गुंतवणूक प्रकल्प सुरू करण्यापूर्वी नीट विचार करा. चार. अति महत्त्वाचे ज्योतिषीय उपाय, ग्रहशांती उपाय. शनिवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा आणि मंगळ ग्रह शांतीसाठी केशरयुक्त प्रसाद अर्पण करा.
गणपती अथर्वशीर्ष पठण करा, जेणेकरून कोणत्याही कटकारस्थानातून तुमचा बचाव होईल. शक्तिशाली तांत्रिक उपाय, काळ्या तिळाने नजर उतरवा आणि वाहत्या पाण्यात विसर्जित करा. शमीच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. दर मंगळवारी घरात गूळ आणि पाणी मिसळून दारात शिंपडा, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तात्काळ प्रभावी तांत्रिक आणि ज्योतिषीय मार्गदर्शन. शनिवारच्या दिवशी काळा कपडा किंवा काळे वस्त्र परिधान करू नका. सिंधुरयुक्त मंगळसूत्र परिधान करा. रुद्राक्षाची माळ घाला, विशेषतः आठमुखी रुद्राक्ष, ज्यामुळे राहूचा प्रभाव कमी होतो. पाच महत्त्वाचे गोष्टी. तुम्हाला दोन महिला आणि एक पुरुष त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे लोक तुमच्या वैयक्तिक, व्यावसायिक किंवा सामाजिक जीवनात असू शकतात. यामुळे तुमच्या प्रतिष्ठा, आर्थिक स्थिती किंवा वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ शकतो. नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी विशिष्ट ज्योतिषीय उपाय करा. कोणत्याही मोठ्या निर्णयापासून सावध रहा आणि पुरावे गोळा करण्यावर लक्ष केंद्रित करा. सहा अंतिम सल्ला. जर परिस्थिती अतिशय गंभीर वाटत असेल तर एखाद्या अनुभवी ज्योतिषाचार्याचा सल्ला घ्या किंवा आपल्या कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार अत्यंत सखोल उपाय करून योग्य मार्ग निवडा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.